सातारा जिल्ह्यातील फलटण शहरात अनोख्या पद्धतीने मतदान जनजागृती करण्यात आली आहे. यशवंतराव चव्हाण हायस्कूलमध्ये एक हजार मानवी साखळींद्वारा महाराष्ट्राच्या नकाशाची प्रतिकृती तयार करण्यात आली. फलटण शहरासोबतच तालुक्यातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी महाराष्ट्राच्या नकाशाद्वारे वेगवेगळ्या पद्धतीने जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे, सहाय्यक निवडणूक अधिकारी अभिजित जाधव तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.